गुड मॉर्निंग मंडळी, कसे आहात? बरे आहेत का? मी पण बरी आहे. आज चला, खूप दिवसांनी मी म्हणजे बरी पण आहे, छान पण आहे. आणि आज तुम्हाला मी सगळे मेनू आजचे काय आहे ते दाखवणार आहे. आज मी तुम्हाला ना काय जेवण देणार आहे, तर आजचा मेनू तुम्हाला दाखवणार आहे. तर चला वळू आपण किचनकडे. तर डाळ शिजून घेतलेली आहे. आज भाजी आहे कारल्याची, वाटाणा, हिरवा वाटाणा करणार आहे. तो टाकला शिजायला, म्हातारा ठेवला आहे पाणी. बाहेर खाली जाऊन मी आणले कोथिंबीर, मिरच्या, टॅमॅटो. मी एवढेच घेऊन आली फक्त 10 रुपयाची, कारण भाजीवाल्याला मी काल सांगितलं होतं, तो घेऊन आला नाही अजून माझा भाजीपाला. मी त्याच्याकडनं भाजीपाला मागवत असते, तो मला एक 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 किलो सगळं घेऊन येत असतो. म्हणून मी इकडनं खाली म्हणजे दुकानात काय एवढं घेत नाही, सगळं आपलं त्याच्याकडनं. तर तो संध्याकाळी लसूण वगैरे सगळं घेऊन येईल. आज माझं लसूण बिसून सगळं संपलेलं आहे, तर त्याला सांगितलं मी लसूण वगैरे आणायला, तर तो आज घेऊन येईल. चला तर आपण आता हे वाटाणा शिजूसपर्यंत, भात शिजूसपर्यंत लसूण तर मी निवडून ठेवलेला आहे, तो पण एवढं सगळे लसूण टाकून कोथिंबीर निवडूया आणि कारल्यामध्ये सर्वात पहिले मीठ टाकून ठेवूया. मागच्या रेसिपीमध्ये मी तुम्हाला कारल्याची रेसिपी दाखवली होती, तुम्ही केली का तशी कारलं मला सांगा कमेंट करून. काय मंडळी, तुम्ही मला मेसेज माझ्या व्हिडिओला लाईक करत नाही, फॉलो करत नाही, असं नका करू, प्लीज करा ना, कमेंट लाईक करा. मीठ टाकून म्हणजे कसं आहे कारलं मुरेल आपलं. कोथिंबीर वगैरे निवडून घेऊया, वाटणाची तयारी करून घेऊया. आज कोथिंबीर खूपच घाण आली, भाज्या खूप स्वस्त झाले. टोमॅटो झाले 40 रुपये किलो, कोथिंबीर 5 रुपयाची गड्डी. म्हटलं का कोथिंबीरची वडी पण करूया. तर उद्याच्या डब्यामध्ये, उद्या काय आहे, आज गुरुवार आहे ना, उद्या शुक्रवार आहे, शनिवारी आपण कोथिंबीरची वडी करूया. उद्या शुक्रवार आहे, मग उद्या अर्धे नॉनव्हेज राहतील अर्धी व्हेज राहतील, असं नको. कोथिंबीरची वडी कशी सगळ्यांना भेटली पाहिजे. मग आपण उद्याच्या रेसिपीला बघू, काहीतरी कडधान्यच टाकू भिजत आणि काहीतरी साधी भाजी करूया, शेंगदाण्याची चटणी करूया. 2 दिवस माझी तब्येत बरी नव्हती, असंच व्हिडिओ पण मी कशी टाकत होती, असंच काहीतरी जेवण बनवत होती. पण डबेवाले सगळे खात होते, त्यांचं काही टेन्शन नाही, त्यांचं काही प्रॉब्लेम नाही. त्यांना फक्त काय, आम्हाला घरचं जेवण द्या आणि व्यवस्थित द्या, भले भात तर भात द्या. <clears throat> 3-4 दिवस मी भातच बनवत होती, खात होते. चपात्या पण करत होती, म्हणजे एवढ्या नाही, जेवढ्या आता कोणाला 5 लागतात तर तिथं त्यांना 3, कोणाला 6 लागतात तर तिथं त्यांना 6 म्हणजे 3 असं देत होती. कोणाला 3 लागतात तर तिथं त्यांना 2. आज एकदम मी फिट अँड फाईट आहे, छान आहे.
तुम्ही प्लीज माझ्या व्हिडिओला कमेंट, लाईक, शेअर करा. तुम्हाला माझ्या व्हिडिओ आवडत नाही का? मी तर सगळं कसं करायचं, काय करायचं, खानावळ कशी चालायची सगळं दाखवत असते तुम्हाला. कोथिंबीर आहे ना खूपच घाण आलेली आहे आज. तिला आता स्वच्छ धुवून पहिले फॅनखाली सुकवावं लागेल आणि मग ठेवावं लागेल. तर स्वस्त असलं की हे असं असतं. तसं पाऊस पडतो, आमच्याकडे पाऊस थांबला आहे, तुमच्याकडे पाऊस आहे का? आमच्या इथे कालपासून ऊन पडले मस्त कडक छान. मुलांची परीक्षा पण चालू झाली, मुलं आली शाळेतनं, आजपासून त्यांचा पेपर चालू होता. आज शाळेतनं आली, झोपले परत, दोघांच्या दोघांनी झोपून घेतले. कोथिंबीर किती खराब निघली बघा, थोडीशी चांगली निघली, अर्धी थोडीशी काढली. पावसाळ्यात खूपच खराब असतात कोथिंबीर वगैरे. भाताचं पाणी उकळलेलं आहे, त्याच्यात आपण तांदूळ उडून टाकूया. मी नेहमीप्रमाणे तुम्हाला सांगते, भाताला काय करा, भात सुटसुटीत होण्यासाठी पहिले पाणी उकळून घ्या आणि मग त्याच्यामध्ये तांदूळ टाका, म्हणजे भात एकदम मोकळा होतो आणि छान होतो. आणि ते पाणी काढून टाकायचं. भात थोडा शिजत आला की भाताचं पाणी काढून टाकायचं. कोथिंबीर धुवून घेऊया आपण ही मस्त स्वच्छ. तिला जरा सुकवेल. टोमॅटो पण धुवून घेते आता लगे हात. कारलं थोडं चोळून घेते, करवसटपणा काढ निघतो. मिठाने थोडंसं हे करून घेतलं ना की जरा करसटपणा निघतो. मीठ थोडं कमी पडले वाटतं, मीठ टाकूया आपण परत त्याच्यात. कारले ना अशी बारकी बारकी घ्यायची, छोटी छोटी, खूप मोठी मोठी नाही घ्यायची. मोठी मोठी घेतली ना की ते करसट लागतात. मग काय करायचं, कारले ना कधी पण बारीक घ्यायचं, ते असतात ते हिरवेगार, त्यांचा जरा करवटपणा कमी असतो.
कारला पण असंच ठेवूया, त्याच्याबरोबर निघेल करसटपणा. तो करूया वाटणाची तयारी. वाटणासाठी एक मोठा एक छोटा कांदा घेतलेला आहे, खूप सारी कोथिंबीर घेतलेली, आलं घेतलेले आहे, थोडा कढीपत्ता घेते, 2 मिरच्या टाकलेल्या आहे आणि एक टॅमॅटो घेत आहे. आपण आहे ना हे सगळं वाटण करून घेऊया. आणि बघा हे असे वाटाणे शिजून घेतलेले आहेत, थोडेसे थोडे शिजून घ्यायचे आणि हे वाटाणे ना थोडेसे वाटून घ्यायचे, बाकीचे भाजीला ठेवायचे. असे वाटाणे वाटून घेतले, भाजीच्या पेस्टमध्ये टाकले ना तर खूप छान लागतात. हे आपण वाटण करून घेऊया. पहिले पाणी उकळले, आपण याच्यात तांदूळ घालूया. तांदूळ धुतला स्वच्छ पाण्याने, 2-3 पाण्याने. मी खूप मोठा भात असेल तुमचा 3-4 किलोचा वगैरे, अशा पद्धतीने करा. तांदूळ फुलतो पण खूप मस्त आणि होतो पण खूप छान भात. आपला झाला भात लावून. आता आपण कांदे कापून घेऊया. पहिले वाटाणे वाटून घेऊया, मग ते आपण तयारी करूया. हे घेतले मी वाटण, याच्यात घेतलं टमॅटो, कांदा, लसूण, अद्रक, कढीपत्ता आणि कोथिंबीर जरा जास्तच घेतलेले, 2 मिरच्या आणि हा वरनं टाकलेला मी बिर्याणी मसाला, हा पण वाटणातच घ्यायचा आहे. आणि आता आपण पहिले वाटाणा आहे ना हा थोडासा वाटून घेऊया. हा वाटाणा वाटून घेतला की आपण हे वाटून घेऊया. हे बघा आपलं वाटण वाटून झालेलं आहे मस्त. थोडं वाटण नाही घालायचं आपण, जास्त होईल ते थोडंसं ठेवूया संध्याकाळच्या भाजीला. हे वाटाणा वाटून ठेवलेलं आहे. भात पण मस्त झाला. आता या भाताचं आपण पाणी काढूया. भात पण शिजला, तर एवढं पाणी इथे आपण काढून घेऊया. भात बघा एकदम मस्त एवढा सुटसुटीत होतो ना, भात किती मोकळा झालेला आहे. तर इथे आपण काय करूया, कढई ठेवूया भाजीसाठी. आणि मला हे असं वाटतं की तुम्ही हे आवर्जून माझे व्हिडिओ बघावेत म्हणून, एकदा बघा आणि मग नक्कीच तुम्हाला आवडेल आणि तुम्ही लाईक सबस्क्राईब मनापासून करा. तर हे वाटण वाटलेलं आहे, तेल पण गरम झालेलं आहे, तर मी ह्याच्यात ते टाकते. तसं तर टाकून देऊया सगळंच वाटण, काही हरकत नाही, टाकते सगळं. हे वाटण मस्तपैकी शिजवून घेऊया आपण. तसं तर काय करू, कारल्याला कांदा कापून घेऊया हे वाटण वाटून.
भाजीवाला आलेला आहे, तो त्याला मी तुम्हाला मगाशी बोलली, त्यांनी लसूण आणून दिलाय. तर मी जाते लसूण आणायला. ही भाजी वाटण शिजूसपर्यंत मी त्याच्याकडनं जाऊन लसूण घेऊन येते पटकन आणि मग कांदा वगैरे कापते. त्याच्यात आपण सगळं टाकलेलं आहे, कढीपत्ता, जिरे, बिर्याणी मसाला, कांदा, टॅमॅटो, अद्रक, लसूण हे सगळं टाकलेलं आहे. आपण वाटणं सगळं टाकून घ्यावं म्हणजे ते एकजीव होतो आणि त्याची टेस्ट मस्त येते. कुठल्याही भाजीला तुम्ही सगळ्या गोष्टी वाटणात जर घेतल्या ना ते एकजीव होतो आणि त्याची टेस्ट इतकी छान लागते ना, खरंच खूप छान लागते. तुम्ही अशा पद्धतीच्या भाज्या करून बघा. भात होतोय दमावर, पाणी कसं लसूण तर मी येतेच जाऊन लसूण घेऊन. हे बघा वाटण चांगलं शिजलेलं आहे. त्याच्यात आपण आता हळद टाकूया. इथं मी डाळीला फोडणी देत आहे. डाळ पण शिजून घेतली होती. एका साईडला आपण डाळीला फोडणी देऊन घेऊया. लसूण आणला, लसूण कापून घेतलाय. फोडणीला 2 मिरच्या कापेल, 2-3 कापेल मस्त. 3 मिरच्या कापून घेते. कढीपत्ता आहे तसं हे शिजून होईल. तर आपण आता त्याला डाळीला फोडणी देऊया पहिले. इथे मी भाजीमध्ये हळद घातलेली आहे. हळद घालून आपण अजून थोडंसं शिजून घेऊ. इथं आपलं लसूण पण तडतडलेलं आहे. जिरं, मोहरी, जिरं नाही, जिरं मी शिजताना टाकते. लसूण मिरची तडतडलेलं आहे. कढीपत्ता घातला. फोडणी बघा मस्त तयार झालेली आहे. त्याच्यात आपण टाकूया डाळ. फास्ट गॅस करूया म्हणजे हे पण झालेलं आहे. त्याच्यात घालूया आपण मसाला. तर नेहमीप्रमाणे मी एकच सांगते, मी एकच मसाला घालते. हा मिक्स मसाला, याच्यात सगळं असतं. धना पावडर, जिरा पावडर, गरम मसाला, ऑलरेडी माझ्या मसाल्यामध्ये सगळं असतं. त्याच्यामुळे मी बाहेरचा कोणताच मसाला वापरत नाही. मी हा एकच मसाला वापरते, तो पण तिखट असतो. हा चांगला फ्राय करून घेऊया. बाकीच्या मसाल्यांनी कसं एवढं आपल्या घरच्या मसाल्यामध्ये सगळं असतं, तरी पण आपण बाहेरचा मसाला वापरतो, मग काय होतं, पोटात जळजळ होतं, ॲसिडिटी होते. तर हे आपण वाटीमध्ये वाटण वाटलेलं होतं, वाटण बोलते, हे वाटाणे, तर हे वाटाणे ह्याच्यात घालूया.
हे वाटाणे पण मस्त आपण ह्याच्यात मिक्स करून घेऊया. अशा पद्धतीने भाजी करा, भाजीला मस्त घट्टपणा येतो आणि इतकी छान लागते, इतकी चविष्ट लागते ना, पाहुणे रावणे येतील तरी विचारतील. तुमची मेस जर चालू असेल तर मेसवाले पण विचारतील, बोलतील तुम्हाला, मॅडम तुम्ही भाजी खूप छान करता. आणि आजचं वाटण वाटत जा, अशा वाटणाने, ह्या कच्च्या वाटणाने भाज्यांना अप्रतिम चव येते. फक्त थोडंच काय वाटण वाटून म्हणजे शिजून घ्यायचं भरपूर. ते आता आपण थोडंसं शिजून घेऊया. वाटाणे शिजताना मी थोडंसं मीठ घातलं होतं, तर थोडं भाजीला मीठ घालूया, थोडंसंच घालूया फक्त, कारण का वाटाणे शिजताना घातलं होतं, लागेल तसं घाला तुम्ही. डाळीला पण बघा मस्त हे आलेली आहे, बस घट्ट घट्ट मस्त वन खूप छान लागतं. त्याच्यात आपण पाणी घालूया. पाणी घालून मस्त तरी यायला सोडून देऊया. अजून थोडंसं पाणी घालूया. आपले मग ते देवाचे कार्यक्रम असतात, घरगुती देवाचे कार्यक्रम वगैरे असले ना तरी तुम्ही अशी भाजी करू शकता, कारण ह्या भाजीने घट्टपणा येतो आणि वाढीव पण येते. आणि वाटलं तर तुम्ही एखादा एक बटाटा पण टाका, पण मी तर नाही टाकत बटाटा, कारण ऑलरेडी वाटाणा मी वाटून टाकलेला असतो, म्हणजे म्हणून ती छान चव येते एकदम पावभाजीसारखी. तर हे आपण तरी येऊसपर्यंत याला शिजून घेऊया. आणि ही डाळ बघा, मी साईडला थोडी संध्याकाळच्यासाठी डाळ काढलेली आहे. हिला असं म्हणजे काढून ठेवा, म्हणजे संध्याकाळच्याला होईल. आणि आता मला एवढी ही डाळ लागेल. ही माझी टोप पण मोठा आहे, म्हणजे 9 जणांची डाळ आहे ही, भरपूर होऊन जाईल. हिला बारीक गॅस करून उकळी करून ठेवू द्या आणि हिला करूया. तोपर्यंत आपण कारलं धुवून घेऊया. जसं मी मीठ टाकलं होतं कारल्यामध्ये, आणि 2 कांदे कापून घेऊया आपण भाजीसाठी. बघा मी 2 कांदे घेतलेले आहेत, हे 2 कांदे कापते. बघू शकता तुम्ही भाजीला खूप छान कलर आलेला आहे आणि खूप छान तरी आलेली आहे. आता ह्याच्यात आपण टाकूया ते शिजलेले वाटाणे.
वाटाणे जास्त शिजून नाही घ्यायचे बरं का, थोडेसे शिजून घ्यायचे, गाळ होतो मग अगदीच. हे बघा घट्टपणा पण आलेला आहे आणि भाजीला टेस्ट पण छान येते. मस्त दिसते का नाही भाजी. आता आपण इथे कारलं घेऊया. पहिले पीठ मळून घेऊया. एवढा भांड्याचा राडा पडलाय बघा. हे सगळं आवरूया आणि मग चपात्या करायला घेऊया. मला खूप पसारा असलं की असं वाटतं की ते कधी आवरतं कधी आवरतं. तर भाजी बारीक गॅसवरच ठेवायची बरं का, मग त्याची तरी निघून नाही जाणार. बारीक गॅसवर असून द्यायची. मग याच्यावर कोथिंबीर टाकायची. कारलं घेतले करायला, त्यात टाकले जिरं मोहरी, ते तडतडले, तर टाकला तर लसूण, तर टाकूया कांदा. लसूण पण झालाय जरासा शिजत आलेला आहे. तर कांदा शिजूसपर्यंत आपण काय करूया, पीठ मळून घेऊया. त्याला बारीक गॅसवर ठेवून देऊया. थोडं पीठ काढलेलं आहे, पीठ मळून घेते. ते बघा भाजी झालेली आहे मस्तपैकी. तर मी हा गॅस बंद करणार आणि कारल्यामध्ये कांदा लाल झाला, मिरची मगाशी पीठ मळता मळता टाकले, कढीपत्ता टाकते. तर हळद टाकून घेऊया. पहिले आपण कारलं फ्राय करूया, मग हळद करूया टाकूया. कारलं परत नितळून असं टाकायचं. आणि हिरव्या भाज्यांवर कधी पण झाकण ठेवू नका. झाकण ठेवला की भाज्यांचा कलर निघून जातो, हे कायम एक गोष्ट लक्षात ठेवा. मिठामध्ये आपण कारलं धुतलेलं असतं, त्याच्यामुळे भाजीमध्ये मीठ आहे ना कमी प्रमाणात टाका. ते तळून घेऊया. तर हळद टाकूया आता जराशी. फास्ट गॅस केलाय, थोडंसं तळून घेऊया याच्यात. हिंग पण टाका जरा कारल्यामध्ये, छान लागतं हिंगेनी पण. हळद मीठ टाकून झालं की हिंग टाका. तर ही भाजी झाली, हा गॅस बंद करते मी. वरनं कोथिंबीर टाकते.
बघा बरं किती छान दिसते भाजी. जेवढी छान दिसते ना तेवढीच सुंदर लागते, खूप भाजी भारी लागते. अशा पद्धतीची भाजी तुम्ही तुमच्याकडे पूजा कार्य काय असेल तर तुम्ही करू शकता. त्याच्यात आपण हळद टाकूया. हळद टाकले मी. हळद टाकून थोडंसं परत एक जीव करून घेऊया भाजीचा. बघा, कारल्याची भाजी माझ्या डबेवाल्यांना खूप आवडते, माझ्या हातचीच पण. त्यांना एक दिवशी एक वेळा बोललं होतं म्हणजे गणेश की तुम्ही भरून कारलं करा, तुमच्या हातचं भरून कारलं पण खूप छान लागतं. तर एक दिवशी भरलेलं कारल्याची पण रेसिपी टाकेल मी तुम्हाला कसं करायचं ते. मी मीठ टाकले असल्यामुळे मी मीठ थोडंसं कमी टाकते, कारण का मिठाने कारलं धुवून घेतलं होतं. त्याच्यात आपण टाकलं थोडंसं हिंग. हिंग घातलं मी जरासं. त्याला बारीक गॅसवर मस्त. आणि हां, लिंबू टाकायचं आपल्याला, मेन तर लिंबूच आहे. लिंबाने कारल्याचा कडवटपणा जातो. लिंबू पिळला, साल पण टाकलं. अर्धा किलो कारलं आहे हे, होतो 5-6 जणांना होऊन जातो. 2-4 जणांना कारलं आवडत नाही, मग 2-4 जणांसाठी नाही. मंडळी, अशा प्रकारे आपला स्वयंपाक झालेला आहे. आता वाजलेले आहे 12:30, 12:30 1 वाजेपर्यंत आपल्या चपात्या होईल, भांडी बिंडी घासून घेऊ. तर आता आपण पुन्हा भेटू उद्याच्या भागात. उद्याची रेसिपी तुम्हाला मी नक्कीच शेअर करेल काय करणार आहे ते. तर प्लीज प्लीज चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन बटन दाबायचं विसरू नका. आणि काय माझं चुका असेल ते कमेंटमध्ये तुम्ही सांगून टाका. आणि बाय.